हे गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असाल. सो तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. सो हे गाईस, कसे आहात? सो आज आम्ही चाललोय ट्रिपला. मम्मीच्या साईडनी सर्व चाललोय, मामा, मामी, मावशी सर्व चाललोय ट्रिपला. तुम्हाला दाखवीन मी नंतर कोण कोण आहे आणि कोण कोण नाही. आम्ही चाललोय जेजुरीला, ती पण आज रात्री 12 वाजता. आणि आताच वाजले आहेत 9, 9:30, 9:45 झाले असतील आणि आमची अजून पॅकिंग नाही झालेली आहे. सो बघूया, तुम्हाला मी दाखवते काय पॅकिंग होते आणि काय नाही आणि कधी निघतो. Okay, bye. माझी मम्मी ब्लाऊज शिवते <laughs> आणि आम्ही 12 वाजता निघणार आहे.
काय बोलत लोकांना?
रंबा बघा, रंबा. हाय कर, हाय. Say hi. बोल hi guys. जोर से. जोरात आवाज नाही येत आहे. केम छो? इथे, इथे बघ, इथे. लिटरली मला अजून माझे कपडे चेंज करायचे आहेत. मी हे नाही घालणार आहे, मी दुसरं घालणार आहे. त्यानंतर आम्ही सगळे कपडे चेंज करणार आणि मग निघणार 12 वाजता. 12 वाजता निघतोय की नाही ते पण माहिती नाही मला. टाइम बघा किती वाजता निघतोय आणि किती वाजता नाही.
अरे, 10 वाजले.
ओके, हे बघा, 10 वाजले, 10. संपत नाही. आमची पॅकिंगच संपत नाही guys. 11:15 झालेत आणि आमचं अजून काहीच नाही. टाइमपास चालू आहे, टाइमपास.
एक एक करू त्यापेक्षा कुठे?
अजून टाइमपास चालू आहे. नाही जेवलोय अजून काय. आमचे फक्त कपडे इस्त्री होतात अजून. काय बोलायचं आता या लोकांना, पोरींना, बायकांना? आमची तर गाडी पॅक. हाय. <laughs> आमचे तर बॅग पॅक झाले, आमचं डन आहे. आता हे भांडताय दोघी. 12 वाजता निघू की नाही माहिती नाही. 12ला फक्त 1 मिनिट आहे आणि अजून कोणच आलं नाही आणि आम्ही सुद्धा रेडी नाहीये. ते पण हे बघा.
अगं, मला टी शर्ट
मला फक्त
12ला 1 मिनिट आहे. दिसतंय की नाही तुम्हाला I don't know. बघा, 12ला 1 मिनिट आहे आणि अजून कोणाचाच काहीच पत्ता नाहीये. आम्ही सुद्धा रेडी नाही आहोत.
हिने ना माझा टी शर्ट घातला नाही.
स्टील डिस्कसिंग काय घालू आम्ही लोक. आणि 12 वाजले. हे अजून कोणच आलं नाहीये. ये बघूया किती वाजता कोण येतं आणि किती वाजता नाही, तुम्हाला मी दाखवते. ओके, एक फॅमिली आलेली आहे. तो बघा.
आपण एक रील बोलूया इकडनं जाताना.
एक, दोन आणि तीन.
आणि मग तिकडनं बाहेर निघूया.
अजून एक फॅमिली बाकी आहे. माझी दोन दुसरी मावशी बाकी आहे. गाईज, गाडी आली पण माझी अजून मावशी नाही आली. यो, अब या, ये देखो, ये बॅग ले लिया एक. तर बाकी है एक एक बॅग घेतली. आमचा गाडीवाला आलाय बाहेर. आता आपण जाऊया
गाडीवाला ना.
बॅग द्यायला. आता मामाने फोन केलेला. आमची गाडी आम्ही आता या गाडीत सगळे कपडे, बॅग बिग ठेवतो आणि नंतर मग ॲडजस्ट करून बसतो. ओके, ते मग तुम्हाला डायरेक्ट बसल्यावरती भेटेन. अजून माझी मावशी आलेली नाही दुसरीवाली, ती येईल ते आपण बघू. ओके, आमच्या मावशीचं आगमन झालेलं आहे तिच्या पोरग्यासोबत. निघायचं होतं 12 वाजता आणि इथेच वाजले तर आम्हाला किती माहिती नाही. हे बघा चालेत. आणि आत्ता माझी मावशी आली आहे कुठे. हं? आता लोक गाडी बिडी ठेवतील आणि मग आम्ही निघू.
जय मल्हार.
चलो, आता आम्ही निघालो.
ए हवा येते ना.
फायनली आमची ट्रिप निघाली. ये
घालायलाच पाहिजे होतं.
मंगल मूर्ती. आमची दुसरी एक बाईक आहे अजून पाठी.
अरे पागल, तू बस ना खाली. तिची काय मांडी काय तुझी मांडी लहान आहे. भीतीला काय, आईकडे जाईल, तिथे जाईल, पाठी जाईल, सगळीकडे.
हे लोक दोघं बाईक वर, आम्ही लोक सगळे गाडीत. Bye, enjoy.
बस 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 बस. अभी अपने को राइट लेने का है.
सीधा जाके, सीधा जाके, सीधा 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 जाके राइट ले, चाय बना और सबको मिला हो गया, चलो.
नहीं, पर हम लोग को राइट जाना है.
जाऊ दे, नाही तुम्हाला जाऊ दे. हरलेस तू, हरले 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 हरले.
लेफ्ट ले, चाय बना और सबको मिला, सीधा जाके लेफ्ट ले, चाय बना और सबको मिला, सीधा.
तू ही तो मेरा संसार,
ऐसा मेरा प्यार है, मेरा प्यार है.
गुणगान
मेरा प्यार है.
आला.
वारी वारी जाओ, तू ही तो मेरा संसार, ऐसा मेरा प्यार है, ऐसा मेरा.
नहीं नहीं गया. क्या बता रो, क्या बताऊं यारो, मैं तो
गया, मिल गया, मिल गया,
मिल ही गया गया.
अद्वय, हाय, से हाय.
क्या हुआ?
बैठी है निगाहें और बिहार तुमने बनाया है क्या अपना कोई मिल गया
मिल गया
क्या बताओ हिल गया कोई मिल गया. सो आता आम्ही पोचलो पनवेलला. या आमच्या माशांना वॉशरूम झाली आहे, तो वॉशरूम ब्रेक घेऊया. सर्वांना ह्याला आईस्क्रीम पण खायचं आहे.
यूज.
तुला rest break, direct Jejuri.
यही नहीं, अभी और सुनिए.
3 hours later.
गाईज, आम्ही फायनली पोचलो. मी फक्त एक तास झोपली आहे. आता आम्ही बघा इथे घेत माझ्या मामीचं कोणतं रिलेटिव्हचं इथे रूम आहे, तिथे आम्ही थोडा वेळ झोपू. मी तुम्हाला थोड्या वेळानंतर उठीन तेव्हा भेटेन. बाय. गाईज, आम्ही फायनली आमच्या रूममध्ये पोचलेलो आहे. बघा, आमची पोरगी मस्त झोप काढून बसली आहेत. आता आता आम्हाला सतवेल, बट आता आम्ही झोपतो थोडा वेळ आणि मग थोड्या वेळानंतर उठतो. लिटरली डोळे काळे काळे झालेत माझे आणि डस्ट पूर्ण. सो थोड्या वेळात आम्ही झोपतो आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते मी. Okay, bye. सगळे आता अजून पैसे बाकी आहेत, सगळे अजून याचे बाकी आहेत, फक्त मी आणि ही चाललेलो रूम बघायला. आता त्या लोक येतील, मग आम्ही लोक सगळे झोपू आता. Okay, bye.
3 hours later.
So guys, मी आत्ताचे आंघोळ बिंघोळ करून बाल्कनीमध्ये उभी राहायला आली आहे बघा, आणि मला बघा काय दिसतंय. लिटरली पूर्ण जेजुरी दिसते मला इकडून. हे मस्त वाटते ना. रात्री तरी सोन्याची वाटत होती, पण आता एकदम सकाळ झाल्या म्हणून पूर्ण दिसते जेजुरी. गाईज, आता माझं नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता वाजलेत 11:15. सो आता आपण लवकर रेडी होऊया, कारण की सगळ्यात जास्त रेडी व्हायला वेळ मलाच लागतो. तो आपण लवकर रेडी होऊया. तुम्हाला दाखवते मी काय घालणार आहे आणि काय नाही. ओके, स्टे ट्यून राहा. सो गाईज, मी हा ड्रेस घालणार आहे. हा आहे तो ड्रेस मी घालणार आहे, येल्लोवाला. इस्त्री नाही केला मी, इस्त्री करायला विसरली. ठीक आहे, आणि थोडा लूज पण आहे साईडहून. तर आपण आता घालूया हा dress. Okay.
1 hour later.
काय मी रेडी झाल्यावर मला आता फक्त केस बांधायचे आहेत आणि स्ट्रेटनिंग केलं तर स्ट्रेटनिंग करेन आणि बांगड्या घालायचे आहेत. वाजलेत 12:15 आणि आमच्या बायका अजून तयार नाही आहेत, अजून मेकअपच चालू आहे त्यांचा आणि आम्हाला बोलतात आम्ही उशीर करतो. काय टेन्शन नाही, आमच्या समोरच जेजुरी एकदम छान वाटतं एकदम. बट संध्याकाळी आम्हाला निघायचं आहे, संध्याकाळी आम्हाला बघायला भेटणार नाही ते. आणि आमच्या मॅडमला पण आम्हाला रेडी करायचं असतं ना, तर त्यांना पण रेडी करायचं आहे. आता केस बांधायचे त्यांचे पण आम्हाला. तर बघूया थोड्या वेळाने तुम्हाला भेटते, सगळ्यांचा लुक दाखवतो तुम्हाला लोकांना. ओके, आता आपण करूया हेअर स्ट्रेटनिंग. ठीक आहे, आमचं पार्टी पार्टी चालत आहेत स्ट्रेटनिंग करायला.
A few moments later.
सर्व रेडी झालो, आता खाली उतरतोय. तुम्हाला मी सगळ्यांचे आउटफिट खाली जाऊन पाठवेन, कारण की इथं वाजल्याच आहे 1 आणि अजून आम्ही तिथे पोहोचलो नाही आणि इकडनंच दिसते की गर्दी आहे. तर आपण आता जाऊया तिकडे आणि बघूया. बाकी हे बघा माझी आजी ऑरेंज साडी, मी येलो ड्रेस. वा, आता जाऊया खाली आणि तुम्हाला मी दाखवते सगळ्यांचं आउटफिट. ओके, बाय.
तो तिकडून जातोय आणि तूच तिथे कर.
सो आता आम्ही लोक चाललोय बाईकवर. तिघं मामा माझा
ए,
आम्ही चाललोय बाईकवर, ट्रिपल सीट, आणि बाकी सगळ्या लेडीज गाडीत येत आहेत. आम्ही निघालो, त्याला लावतो तिथे भांडतायत लोक बहीण बहिणीच. आम्ही आता जातो, समोरच आहे आमच्या जेजुरी, लांब नाही आहे इकडनं. बाय. आता मला जेजुरीला जाऊन भेटते.
चप्पल घातले?
येस, गाडी चालू होतो ना. गाईज, आम्ही इथं पोचलो, मी, मामा आणि माझा भाव. आमची गाडी कुठं राहिली, कुठल्या गल्लीतून घुसली, आम्हाला काही समजतच नाही आहेत. त्या लोक पण कन्फ्यूज आणि आम्हाला पण कन्फ्यूज करतात. आम्ही मेन एंट्रन्सवरती पोहोचलो, त्या लोकांसाठी थांबू 5-10 मिनटं अजून, बघूया. सगळे असे येल्लो येल्लो झालेत एकदम.
दवना फुलं हार घ्या देवाला वाहिला. दवना फुलं हार घ्या देवाला वाहिला. देवाची पूजा घ्या काका. दवना घ्या, दवना फुलं हार घ्या देवाला वाहिला.
12 seconds later.
कधीही पाऊस पडतो, कधीही. घरवाले बघा, घर. हॅलो गाईस, अजून पार्टी आहे अर्धे लोक. पाऊस आला. आता इथे पाया पडू आम्ही.
हो ताई, भंडारा घ्या वाहिला, वटी घ्या, वटीला.
देवदर्शन नंदी महादेवाचं मान्य करून घ्या. सुख समाधान द्या. सुख समाधान द्या. विघ्नवार दूर करा.
आनंदाचा आशीर्वाद द्या.
नाव काय बायकोचं?
सगळी इडापिडा दूर करा. सगळं वजन उतरून घ्या.
तुम्ही त्यांचं नाव घ्या.
किती मुलं आहेत?
मुलाचं नाव घ्या.
दोन मुलींच्या नावाने किती देवाच्या दारात?
किती सांगू देवाला अन्नदान? 500चं, 1800, 2100.
देवाला 5 रुपया घ्या, 5
अन्नदान करायचं देवाला. देवाला देव जेवणार नाही, तुम्ही आम्ही जेवणार. देव मन मोकळा, धन मोकळा असं.
पाण्याचा.
आज संडे आहे, संडे.
खूप गर्दी आहे, खूप. इथे काहीच गर्दी आहे आणि हे लोक चालतच नाहीये, टाइमपास करतायत, टाइमपास. मी आणि हा पुढे एकदम एकदम असं स्ट्रेट आहे, स्ट्रेट. चप्पल काढायचं इथे. अजून किती वर आहे देव जाणो. गाईज, आता आम्ही चप्पल ठेवून दिली इकडे. आता आपण जाऊया वरती, बघूया किती वरती आहे. माझा फर्स्ट टाइम आहे जेजुरीला, तर मला काही इकडचं माहिती नाही, आयडिया नाही काय. आपण आता पुढे जाऊन बघूया किती स्टेप्स अजून आहेत आणि किती नाही. आणि असं स्ट्रेट आहे, स्ट्रेट, स्लांट नाही, असं स्ट्रेट आहे. तर भीती वाटते चढायला, उतरताना काय होईल काय माहिती. एवढा वरती आलो आम्ही. आम्ही आता 5 मिनिटाचा ब्रेक घेतलाय. मी दिसते की नाही बरं मला माहितीच नाही, पण मी 5 मिनिटाचा ब्रेक घेतला. मी बसली. हे बघा बेबी, दाखव ड्रेस दाखव. खराब एकदम. फायनली पोहोचलो इथे. तर दर्शन बघा किती वेळात होतं आणि किती नाही. मस्त वाटतं, एकदम मस्त. पण पाऊस पडल्यामुळे आम्ही स्लिप होतोय 10 वेळा. Let's see.
पहली बार
मोफत.
पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील गडांचा वापर करा. गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावरून खाली जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्याच मार्गाचा भाविकांनी वापर करा. गर्दीच्या ठिकाणी खिसे कापून चोरांपासून सावध राहा.
ही लाईन एवढी मोठी आहे ना की कायच बोलायचं आता. आता बघूया किती वेळ लागतो आता आम्हाला या लाईनीतूनच बाहेर पडायला दर्शनासाठी.
आपली लहान मुले खिसे पाकिटे, दागदागिने, मोबाईल हँडसेट इतर मौल्यवान वस्तू आपण आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर काळजीपूर्वक सांभाळा.
Hope for the best. Okay, भेटूया आपण.
चोरांपासून सावध राहा, खिसेपासून सावध राहा.
दाखवतो तुम्हाला मी लाईन केवढी आहे. खूप मोठी आहे, खूप मोठी. इकडनं अशी जाते, तिकडनं बाहेर जाऊ दे. बघ केवढी लाईन आहे.
लाईन अशी जाते, मग वर जाऊन खाली उतरून मग लेफ्टला जाते. मग आम्ही डिसाईड केलं आम्ही दर्शन नाही करणार आहे, आम्ही लांबूनच पाया पडणार आणि मग फोटो काढून जाणार, कारण की खूप टाईम लागेल आणि आमचं फक्त वन डे ट्रिप आहे ही. संध्याकाळी आम्हाला कसं पण करून निघायचं आहे. सो मागं या दर्शनाला 3-4 तास लागले, मग आम्ही किती काय करणार, म्हणून आम्ही लांबूनच पाया पडतो आणि मग फोटो बिटो काढतो आणि मग जातो. काय आम्ही बाहेरूनच पाया पडलो. आता आता आम्ही परत खाली, कारण की खूप गर्दी आहे. आज संडे आहे ना, म्हणून आज संडे म्हणजे खंडोबाचा दिवस असतो, म्हणून आम्हाला पाया पडायला भेटलं नाही, कारण की खूप गर्दी आहे आणि आम्हाला निघायचे पण आहे. सो आम्ही बाहेरून पाया पडलो, फोटो वगैरे काढले आणि आता निघतो आम्ही लोक. ओके. सो आता आम्ही जातोय खाली, कारण की इथे खूप गर्दी आहे, तर चालायला पण खूप प्रॉब्लेम होणार आहे इथे. तर लवकर खाली जाऊ, कपडे चेंज करू आणि मग जेवायला जाऊ. ओके, बाय. हवा इथे खूप छान येते आणि पाऊस आला ना तर अजून छान वाटतंय. मी काळी काळी दिसते मधी मधी. हा, आता मस्त वाटतंय. ऊन निघून गेलं पूर्ण आणि आता फक्त सावली आणि हवा आहे मस्त. रिस्की टास्क करून आलो आम्ही लोक इकडनं. तुम्हाला दाखवते मी काय उतरून कशावरनं उतरून आले. आता तुम्हाला म्हणणार खाली उतरल्यावरच भेटते, कारण की आता सगळं असं एकदम स्ट्रेट आहे. मग अशी जर वर चढताना होत असतं, तर आता असं उतरताना तुम्हाला मी खाली उतरताना भेटते. हे बघा, तुम्हाला दाखवते आता, म्हणजे खाली उतरल्यावर तुम्हाला भेटते. काय बघा, तिथे पाऊस पडतोय, एक तिथेच पडतोय. हे बघा, इकडे अजिबात पाऊस नाही आणि तिथे पाऊस पडतोय. वा. आम्ही खाली उतरलो, बट पाऊस आला. मग आता फटाफट उतरतो खाली, जातो. माझी एक मावशी तर गेली पण डायरेक्ट बाहेर रस्त्यावरती रॉंग वेने बाहेर आली, डायरेक्ट असं ती बाहेर गेली. आता आम्ही जातो बाहेर, बघूया आता काय जेवतो काय, आधी रूममध्ये जातो, चेंज करतो आणि मग जाऊ जेवायला आम्ही लोक. कुठे आहेत? कुठे कुठे गेले अर्धे लोक?
नेक्स्ट टाइम येऊ परत.
Yes yes.
पण वीकडेला मस्त किल्ला बनवलेला बघितलं का?
आता आम्ही निघालो घरी जायला. Same same B3.
आमच्या पायांची हालत सगळी येल्लो येल्लो आणि मामाचे पाठून ओढतोय गाडीचा, ते माझा ड्रेस खराब करेल. शिट. आम्ही इथे जेवायला आलोय. हे बघा आमची गाडी. फायनली आम्हाला लोकांना ह्यांची गाडी भेटली. एक तासानंतर तरी आम्हाला आमची गाडी भेटली आणि आता आम्ही या हॉटेलमध्ये जाऊन जेवणार आहे. आता तुम्हाला मी थोडा वेळ भेटते, कारण की माझ्या फोनची चार्जिंग आता 7% आहे. तर मी घरी जाईन, चार्जिंगला लावेन आणि त्यानंतर तुम्हाला भेटेन. Okay, bye.
Few moments later.
किती जोरात पाऊस आला गाईज. लोक फायनली घरी पोचलोय. मी आणि माझा मामा बाईकवरती आलो म्हणून मी पूर्ण भिजली आहे. मग माझं लायनर पण सर्व गेलं आणि मस्कारा पण सर्व गेलं आहे. सो आता वाजतात 6:30, 6:45 आणि आम्हाला लगेच निघायचं आहे मुंबईला जायला. सो मी तर लगेच चेंज करते, थोडं फ्रेश वगैरे होते, कपडे वगैरे चेंज करते आणि मग तुम्हाला मी भेटते. Okay, bye. So आता मी फ्रेश वगैरे होऊन आलेली आहे. केस मी मगाशी पावसात भिजली म्हणून केस ओले झालेत, म्हणून केस काय धुतले नाही, कारण की इकडचं पाणी बोरिंगचं आहे. आता मी खूप खूप टायर्ड झाले. आता मला फक्त झोप पाहिजे, झोप. सो आता मी लोक चाय पिऊ आणि मग लगेच निघू. सो आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडेल. आणि एक सांगते, मी भाऊबीजचा व्लॉग बनवलेला, लिटरली खूप 20 मिनटाचा व्लॉग होता तो. 20 मिनटाचा व्लॉग मी लिटरली एडिट वगैरे करून सगळं ठेवून दिलेला, पण माझ्या एका चुकीमुळे तो व्लॉग डिलीट झाला. मी माझा स्टोरेज म्हणतात ना, स्टोरेज हे करत होती की काय फालतू गोष्ट नको, तर त्याच्यात मी बघितलं ना की तो व्लॉगसुद्धा होता. जिकडे एडिटिंग, जिथे तो ॲपमध्ये मी एडिटिंग केला त्या ॲपमधून पण मी ऑलरेडी डिलीट केलेला. मी नंतर जेव्हा 6 वाजता मला व्लॉग टाकायचा होता तेव्हा मला माहीत पडलं की माझ्याकडे व्लॉग नाही आहे. तर मी होती इमोशनल झाली, बट मी बोलली नेवर गिव अप. सो आजसाठी एवढंच. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जो कोणी नवीन आला असेल माझ्या चॅनलला त्यांनी लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.